दुसऱ्या पर्वातील अंतिम सामन्याकडे, जो आहे ग्रँड फिनालेचा सामना. एका बाजूला वन साईड मुरादपूर आणि दुसऱ्या बाजूला सेकंड साईड स्वर्गीय आर.डी. चाळके sir. Wish you all the best. दोन्ही संघांना खूप साऱ्या शुभेच्छा. पहिला चेंडू हाताळण्यासाठी गोलंदाज सज्ज ओमकार आणि त्याच्या समोर स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न करत होते साहिल आणि त्याच्या बॅटमधून चेंडू निघून गेला थर्ड मॅन रिजन मध्ये चौकारासाठी 4 धावा. चौकाराला 4 धावा आल्यात आणि लेगस्टंपच्या बाहेर जाणारा चेंडू वाईडची सांगता होती. अतिरिक्त धाव धावफलकामध्ये ऍड होतीये आणि धावफलक आता वेगानं वाढायला सुरुवात झाली आहे. टॅप केलंय, कट करायचं होतं, कव्हर पॉईंटमध्ये क्षेत्ररक्षक आहे. एक धाव तोपर्यंत धावून पूर्ण होईल. संकल्प माझ्या जोडीने आज दिवसभरामध्ये खूप चांगलं समालोचन संकल्पने केलं. खूप कमी वयामध्ये या क्षेत्रामध्ये तो रुजू झाला आणि असं असताना तो कॉन्फिडन्स स्टेजवरती बोलण्याचा, सगळ्यांसमोर सादर होण्याचा अनोखा राहिलाय. क्या बात आहे. Thank you so much. On साईडला खेळण्याचा प्रयत्न आणि सिंगल धाव पुन्हा एकदा धावफलकामध्ये ऍड होईल. लाटवण पंचक्रोशी प्रीमियर लीग माजी खेळाडूंच्या, माजी विद्यार्थ्यांच्या संकल्पनेतून साकारलेलं हे गोड स्वप्न आणि त्या संपूर्ण आयोजन कमिटीचं पुन्हा एकदा कौतुक करा तितकं कमी. आणि अरबाजला मैदान सोडावं लागते. पहिला विकेटचं पतन, पहिला हादरा. प्रथमेश येतोय मैदानाच्या दिशेने. कट करण्याचा प्रयत्न आणि यावेळेला वाईट बॉल आहे. पंचांनी वाईट घोषित केलाय. सिंगल धाव धावफलकामध्ये ऍड होईल. अंतिम सामना आहे. 3 षटकामध्ये किती धावा धावफलकात लगावल्या जातील, लागणं गरजेचे आहेत. क्या बात है, साहसी कृत्य मी म्हणेल, कारण तिथे तो झेंड्याचा भाग आहे, तिथे तिने हात पसरवून चेंडूला अडवले. 9 धावा आहेत. पहिलं षटक संपलंय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर फक्त एकच विकेट ती आपल्याला बघायला मिळाली. स्पंदन फायनलची मॅच आहे. किती धावांपर्यंत संघ पोहोचेल तो वन साईड मुरादपूर आणि आर.डी. चाळके सर हा संघ किती धावांपर्यंत रोखेल या संघाला.
निश्चितच जर बघाल तर फर्स्ट ओव्हर समाप्त झाले. फर्स्ट ओव्हरमध्ये जर बघाल तर 9 धावा एकूण आल्यात. ते म्हणजे पुन्हा एकदा दुसरा षटक घेऊन येतोय बॉलर ऋषिकेश. यावेळी मात्र निश्चितच चेंडू सीमारेखा पार गेला, चौकार. निश्चितच पुन्हा एकदा 13 धावा धावफलकावरती लागल्या. ऋषिकेश ऑन गोलंदाजी मार्क. ऋषिकेशला हा मारलेला हा फटका चौकार आलेला. हा पहिल्या चेंडूवरती पहिला चौकार.
पुन्हा एकदा दुसरा चेंडू बघूया कशा प्रकारचा हाताळतोय. यावेळी मात्र निश्चितच दुसरा चेंडू देखील मला वाटतंय चौकार आहे आणि लागोपाठ दोन चौकार मारले ते म्हणजे बॅट्समन साहिलने. निश्चितच साहिल देखील आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करताना आपल्याला दिसून येतोय. आणि निश्चितच नॉन स्ट्रायकर वरती जर बघाल तर प्रथमेश आहे आणि यावेळी मात्र निश्चितच पुन्हा एकदा तिसऱ्या चेंडूवरती तिसरा हा चौकार आलाय तो म्हणजे साहिलच्या बॅटमधून. 21 धावा धावफलकावरती टोटल लागल्यात, एकूण 21 धावा. निश्चितच स्ट्राईक एंड वरती साहिल असताना पुन्हा एकदा यावेळी मात्र निश्चितच बॅक साईडला खेळायला आणि हा चौथा चौकार बघायला भेटतोय तो म्हणजे साहिलच्या बॅटमधून. निश्चितच बॅक साईडला खेळायला हा चौकार. धावसंख्या जाऊन पोहोचली ते म्हणजे 25 धावा. साहिल अजूनही स्ट्राईक एंड वरती आहे. निश्चितच या चेंडूवरती पुन्हा एकदा हा पाचव्या चेंडूवरती पाचवा चौकार बघायला भेटला. What batting, साहिलच्या बॅटमधून आपल्याला हा चौकार, पाचवा चौकार बघायला भेटला. 29 धावा, 29 धावा. यापुढे जर बघाल तर यावेळी देखील
6 चेंडू 6 चौकारांचा विक्रम झालाय आणि तो सुद्धा अशा संघासमोर ज्या संघातील 2 खेळाडूंनी हा विक्रम केला आजच्या दिवसभरामध्ये. 2 षटकं संपली आहेत आणि साहिल 10 चेंडू 30 धावांवरती खेळतोय. 2 षटकानंतर धावफलक किती आहे? 33, 33 धावा. येणारे 6 चेंडू शिल्लक आहेत आणि त्या 6 चेंडूंवरती कशा प्रकारचा पवित्रा फलंदाज प्रथमेशचा राहतोय यावरती सर्वांच्या नजरा आहेत. तुर्तास अभिचा हा चेंडू लेगस्टंपच्या बाहेर, वाईडची सांगता होती, अतिरिक्त धाव धावफलकामध्ये ऍड होईल. ओ यावेळेला काय घडलंय, काय घडलंय? पॅडल स्वीप करायचं होतं, चेंडू बॅटची वरची कडा घेऊन गेला बाउंड्री लाईनच्या डायरेक्टली बाहेर, फलंदाज बाद, गडी बाद झालाय. 3 षटकांचा सामना आहे आणि यानंतर आपल्याला दुसरी इनिंग ज्यावेळेला येईल त्यावेळेला अजून काहीसे वेगळे पराक्रम दिसतील, परंतु एक बदल आहे त्याची चर्चा नक्कीच होणार आहे. तो बदल असा आहे, एक असा संघ ज्याने पहिल्या आजच्या मॅचपासून आज दिवसभरामध्ये खेळलेल्या मॅचमध्ये पहिल्यांदा बॅटिंग केली आहे, त्यांनी चेस केला नव्हता आणि कालच्या दिवसामध्ये ज्यावेळेला पहिली मॅच खेळवली गेली त्यावेळेला पहिल्या मॅचमध्ये त्यांना मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. 48चा चेस करत असताना त्यावेळेला कोणत्याही प्रकारे त्यांची ती बॉडी लँग्वेज एक सामना जिंकेल अशा तऱ्हेची नव्हती आणि तो संघ आता फायनलमध्ये खेळतोय आणि तो सुद्धा चेसिंग रोलमध्ये असणार आहे. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, काय जबरदस्त फटका आहे. नो प्लस 4, तब्बल 5.
कोणाला हा बॉलर बॅट्समॅन?
स्ट्राईक एंड वरती जर बघाल तर प्रथमेश आहे, नॉन स्ट्राईक एंड वरती साहिल. गोलंदाज अभि बघतोय आपण. यावेळी मात्र निश्चितच खराब क्षेत्ररक्षण चांगल्या प्रकारचं आपल्याला यावेळी बघायला भेटलं, पण मागच्या वेळीला जर बघाल तर चौकार जो गेला तो तिथे मात्र आपल्याला खराब क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. आता मात्र निश्चितच 2 बॉल आणि 40 धावा. पुढचा चेंडू यावेळी मात्र निश्चितच ग्राउंड शॉट खेळायला. यावेळी मात्र निश्चितच तोपर्यंत इकडे एक धाव पूर्ण झाली, एक धावेने धाव पुढे सरकली. धावसंख्या धाव जाऊन पोहोचली म्हणजे 41 धावा, 41. पुढचा चेंडू यावेळी मात्र निश्चितच वाईट वाईट चेंडू निश्चितच यष्टीच्या बाहेर जाणारा हा चेंडू. यावेळी मात्र पुढचा चेंडू निश्चितच अडवला आहे. बघा कशा प्रकारे स्टाईल बघा कशा प्रकारचा आहे निश्चितच, परंतु थ्रो देखील करायला पाहिजे होता, परंतु 4 चेंडू आणि 43 धावा, 43. 4 चेंडू 43 धावा, 43 धावा. पुढचा चेंडू यावेळी मात्र निश्चितच तिकडे यावेळी मात्र निश्चितच साहिलला माघारी पाठवतोय तो म्हणजे अभि. रन आउट होतोय तो म्हणजे साहिल. निश्चितच साहिलची जागा घेण्यासाठी आला तो म्हणजे स्कोर जाऊन पोहोचला तो म्हणजे 44, 44 धावा. साहिलची जागा घेण्यासाठी आला तो मनीष. बॅट्समन नाव मनीष ना, मनीष. फर्स्ट इनिंग मधला लास्टचा चेंडू, शेवटचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. डेड चेंडू. पुढचा चेंडू, शेवटचा चेंडू. यावेळी मात्र निश्चितच चांगल्या प्रकारचे क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं आणि यावेळी मात्र निश्चितच एक धाव आपल्याला पाहायला मिळाली. धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजे 45, 45 धावा. जिंकण्यासाठी 46 धावांची गरज आहे, म्हणजेच 46 टू विन. निश्चितच हा सेकंड इनिंग लवकरात लवकर चालू होणार आहे आणि लवकरात लवकर आपण चालू करून घ्यायचं आहे. धन्यवाद.
Thank you Sankalp. Latwan Panchkroshi premier लीगचा धमाका. काय मॅच चालू आहे, ग्रँड फिनाले सुरू आहे आणि ग्रँड फिनालेमध्ये आपण पाहिलं तर आता खेळाडूंचा खेळ बहरत चाललाय. त्याचा अर्थ असा आहे, गेले 2 दिवस वॉर्मअप केला, प्रॅक्टिस केली.
आणि अर्थातच अंतिम मॅचमध्ये जर पाहिलं तर दोन्ही बलाढ्य संघ आहेत. दोन्ही संघाकडे पाहिलं तर तुल्यबल संघ आहेत. या स्पर्धेला शोभेल अशीच ग्रँड फिनाले पाहायला मिळेल. खरं तर एक चूक केली का मगाशी समालोचकांनी सांगितलंय, ओमकार सुतारने ती चूक केली का? टॉस जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला, हा बरोबर आहे की चुकलाय हा येणाऱ्या काळामध्ये निश्चित 3 षटकानंतर आपल्याला समजेल. ज्या संघाने याच्या आधी कधीही पहिले बॅटिंग सोडली नव्हती, यावेळेस मात्र समोरच्या संघाला पहिले बॅटिंग दिले आणि आव्हान स्वतःवरती घेतले. Okay sorry. तर आता ती स्थिती निर्माण झाली. आता याला कसं सामोरं जायचं, ही शेवटची संधी असेल तुम्हाला नाव कोरण्याकरता. शेवटची संधी आहे. 46 धावांचं उद्दिष्ट आहे. 3 षटकं, 46 धावा, 18 चेंडू आणि 46 धावांचं उद्दिष्ट आहे. जाऊया मॅचकडे. ऑन स्ट्राईक स्वतः ओमकार सुतार, स्ट्रायकर एंडवरती जबाबदारी मोठी आहे. पहिल्या चेंडूवर प्रहार केला, काय क्षेत्ररक्षकांनी साथ दिले. What cricket! एका बाजूने चांगली गोलंदाजी, त्याच्यावर चांगला फटका आणि त्याच्याही पेक्षा दमदार क्षेत्ररक्षण. काय क्रिकेट, याच्यापेक्षा काय हवं होतं. पंचक्रोशी प्रीमियर लीग मधला सगळ्यात मोठा क्षण मित्रांनो तुम्ही अनुभवला. एका बाजूने चांगली गोलंदाजी, त्याच्यावर चांगला फटका फलंदाच्या बॅटमधून निघाला आणि त्याला लाजवेल असं क्षेत्ररक्षण सीमारेषेलगत. सीमेचं रक्षण कसं करावं भारतीय सैन्यानं जाऊन विचारा मित्रांनो, डोळ्यात तेल घालून पाहत राहावं लागतं अशी सीमेचं रक्षण करायचं असतं. यावेळेस पहा उलटा बॅटचा वापर केलाय, सरळ हाताने नाही निघत आहे, आता उलटा हात केला, तोही अपयशी ठरलाय. 2 चेंडू निर्धाव. काय गोलंदाजी आहे, सुंदर क्षेत्ररक्षणाची साथ मिळते गोलंदाजाला. गोलंदाज पुन्हा एकदा बहरलाय. यावेळेचा ऑफ स्टंप खूपच बाहेरून चेंडू फेकला. पंचाने हात फैलावून सांगितलं की हा निश्चित खराब चेंडू आहे. धावा मात्र मिळतात या चेंडूवरती. अवांतर स्वरूपात धाव फलक सुरू झालाय. 2 धावा, 46 धावांचं उद्दिष्ट ही मॅच जिंकण्याकरता स्वर्गीय आर.डी. चाळके सर हा संघ आता मात्र पाठलाग करतो. 46 धावांचं उद्दिष्ट मोठं आहे. 3 षटकं 46 धावा, परंतु मैदान ओपन आहे मित्रांनो. मैदानाच्या कुठल्याही बाजूला तुम्ही चौकार ठोकू शकता. अशा प्रकारचं सुंदर मैदान या ठिकाणी. यावेळेस पाकट करायचं आहे. नजर हटी दुर्घटना घटी. यावेळेस यष्टीरक्षकाने चतुराईने चेंडू उचललाय, यष्टीचित करण्याचा प्रयत्न. अपील अपील अपील, जोरदार अपील. पंच पाहत आहेत, निरीक्षण करतायत आणि आता सांगितलंय ना मुन्ना ना, नो डाऊट. काय क्रिकेट, दमदार यावेळेस कामगिरी. गोलंदाज चांगली गोलंदाजी करतोय. 46 धावांचा उद्दिष्ट आहे. सलामीची जोडी मैदानामध्ये ओमकार सुतार बरोबर जर पाहिलं तर अभिषेक. आता मात्र अभिषेक स्ट्रायकर एंडवरती गोलंदाजीची जबाबदारी यावेळेस साहिल काय गोलंदाजी करतोय. आपल्या गोलंदाजीवरती चांगली क्षेत्ररक्षण. 4 चेंडू फेकलेत आणि धावांपासून मात्र वंचित ठेवलंय या षटकामध्ये. इथेही चांगलं क्षेत्ररक्षण, इथेही दमदार क्षेत्ररक्षण आहे. एक धाव मात्र मिळते आणि निराशजनक ती धाव पूर्ण केली गेली.
5 चेंडू 3 धावा. एक दमदार षटक आतापर्यंत साहिलने फेकलाय. साहिलवरती मोठी जबाबदारी आहे. या षटकातला शेवटचा चेंडू on strike Omkar Sutar. Cover drive खेळलाय, परंतु सरळ क्षेत्ररक्षक हातामध्ये पोहोचला आणि आता मात्र शेवटच्या चेंडूवर एक धाव ओमकार सुतारच्या खात्यामध्ये नोंदली गेली. एक धाव स्वर्गीय आर.डी. चाळके संघाच्या खात्यामध्ये. 46 धावांचं उद्दिष्ट घेऊन स्वतः ओंकार मैदानावरती आणि आता मात्र विचारांना वेग द्यावा लागेल, विचार बदलावे लागतील. जे नियोजन केलं होतं ते नियोजन सक्सेस होत नसेल तर मित्रांनो वेळेस ते नियोजन बदलावं लागेल. अजूनही 12 चेंडू आहेत आणि विजय करता जर पाहिलं 12 चेंडू आणि विजय कर 42 धावांचा उद्दिष्ट आहे. 12 चेंडू 42 धावा ड्रम क्रिकेटमध्ये होतात का? तर ते यस ठामपणे सांगू शकतो की होच होतात, परंतु त्या सहजासहजी होत नसतात मित्रांनो. आता मात्र घाम गाळावा लागेल तुम्हाला. 12 चेंडू 42 धावा म्हणजे प्रत्येक षटकामध्ये 11 धावांची सरासरी आहे. दुसरं षटक मार्गस्थ आहे. यावेळेस मोठा फटका, what batting, चेंडू सीमापार, 4 धावा. ओंकार सुतारच्या बॅटमधून ग्रँड फिनालेचा पहिला चौकार, 4 धावा. धावसंख्या 8 वरती, 8 आणि आता कोणाची लागेल वाट? वाट घरची पकडावी लागेल. पराभूत होणारा संघ निराजन घरी जाईल, विजयी होणारा संघ सेलिब्रेशन करेल. सुंदर चेंडू पुन्हा एकदा कमबॅक केला. एक तेरी एक मेरी. निर्धाव चेंडू प्रेशर वाढवेल फलंदाजाचा. निर्धाव चेंडू फेकला गोलंदाजाने. अरबाज, वो यावेळेस चांगला चेंडू फेक केले त्या ठिकाणी, चांगलं क्षेत्ररक्षण आहे. लॉंग ऑफ मध्ये डीपला चांगलं क्षेत्ररक्षण आहे. तर पाहिलं तर 9 धावा धावफलकावरती. वन साईड मुरादपूरचं कौतुक निश्चित करावं लागेल. गोलंदाजाला साथ कोणाची असावी लागते तर ती क्षेत्ररक्षकांची असावी लागते. गोलंदाज मेहनत करतो आणि त्याला मात्र साथ मिळाल तर यशस्वी होतो. यावेळेस पहा, बॅक टू the bowler खेळलाय. डॉट चेंडू, निर्धाव चेंडू प्रेशर निर्माण करेल फलंदाजांवरती. सलामीची जोडी मैदानावरती आहे, परंतु धावा मात्र येत नाहीये. धावांसाठी कष्ट करावे लागतात, मेहनत करावी लागते. एकेरी दुहेरी धावा सहज दिल्या जातात, परंतु एकेरी दुहेरी काम चालणार नाहीये. 5 चेंडू आतापर्यंत फेकलेत अरबाजने आणि त्याने मात्र धावा खर्च घातले या षटकामध्ये एकूण. हो, यावेळेस चांगला स्ट्रोक आहे. हा चेंडू सीमा पार जाईल. ओंकार सुतारच्या बॅटमधून शेवटच्या चेंडूवर चौकार आलाय. 4 धाव संख्या 14 वरती. 6 चेंडू आणि 32 धावा. आता मात्र फार कठीण परिस्थितीमध्ये आपण येऊन पोहोचला. जे म्हणतात ना घाटामधलं एक अवघड वळण असतं, त्या वळणावरती आपण येऊन पोहोचलाय. कदाचित तिथे अपघात होऊ शकतो आणि जर आता मात्र गोलंदाजी चुका केल्या तर 6 चेंडू 32 धावा होतील. येस, यावेळेस पाहिलं तर हलक्या बॅटचा वापर केलाय मित्रांनो. 6 चेंडू आणि 38 धावाचा पराक्रम टेनिस क्रिकेटमध्ये झालाय. करण मडवी या खेळाडूने 6 चेंडूमध्ये 38 धावा बनवल्या. आता तुम्ही मात्र विचार करायला सुरुवात केली असेल, चेंडू षटकामध्ये असतात 6, तर त्या 38 धावा झाल्या कशा? मित्रांनो तपासून पहा. क्रिकेट आहे, क्रिकेट कधीही रंग बदलतो आणि कधीही नर रंग. यावेळेस पहा उलट्या हाताचा वापर, डॉट चेंडू आहे, निर्धाव चेंडू, प्रेशर निर्माण केलाय.
स्वर्गीय आर.डी. चाळके सर या संघावरती दबाव प्रचंड आहे. 46 धावांचं उद्दिष्ट होतं. यावेळेस पहा स्टायलिश खेळण्याचा प्रयत्न, परंतु इथे स्टाईल उपयोगाची नाही आहे, इथे मेहनत करावी लागणार होती. आता मात्र जवळपास पराभवाच्या दिशेने आपला संघ चाललाय, ही आता मानसिकता स्वीकारली. यावेळेस पहा अंधाधुंदी फायर, अंधाधुंदी फायर, निर्धाव चेंडू, डॉट चेंडू. आता मात्र पाहिलं तर वन साईड मुरादपूर संघ वन साईड हिरो व्हायच्या दिशेने चाललाय. यावेळेस सर बॅटचा वापर केला, पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. वन साईड मुरादपूरचा वन साईड हिरो होईल. सेलिब्रेशन जवळपास ऑन झालेलं आहे आणि आता मात्र या चेंडूवर ते निश्चित झाला. वन साईड हिरो मुरादपूरचा संघ ग्रँड फिनालेचा विजेता ठरला. लाटवण पंचक्रोशी प्रीमियर लीग ज्यांच्या नावावर लिहिली गेली तो आहे वन साईड मुरादपूरचा संघ आणि त्यांना चांगली लढत दिली अर्थात स्वर्गीय आर.डी. चाळके सर या संघाने आता मात्र पराभव पदरी स्वीकारलाय. अशा प्रकारचा ग्रँड फिनाले तुम्ही या ठिकाणी पाहिला. Thank you.